पुणे नाशिक महामार्गाच्या होलेवाडी येथील भुयारी मार्गात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढले आहे. भुयारी मार्ग व महामार्गाच्या दोन्ही बाजूचे सेवा रस्त्यावर अपघात होत आहेत. येणारी व जाणारी वाहने दिसत नसल्यामुळे अपघात होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असून या रस्त्यावर गतिरोधक उभारावेत, अन्यथा आंदोलन उभारणार असल्याचा इशारा विविध गावचे सरपंच व स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
बायपास बनवताना इंजिनियरनी दोन्ही बाजूचा ब्रिज टाकताना दोन्ही बाजूचा पाण्याच्या निचऱ्याचा विचार न करता दोन्ही बाजूला पाऊस आल्यानंतर अर्धा अर्धा म्हणजे दोन दोन अडीच अडीच फूट पाणी साचतंय. याचं कुठल्याही प्रकारचं ड्रेनेजची किंवा गटरीची साईड गटरीची व्यवस्था न केल्यामुळं लोकांना, रहिवाशांना याचा फार मोठा त्रास होतोय. तरी ताबडतोब बांधकाम विभागाने याची दखल घ्यावी. त्या ब्रिजच्या खाली सगळ्या बाजूनी सर्व्हिस रोड असल्यामुळं कंटिन्यू रोज एक ना एक ॲक्सिडेंट होतोय. तरी बांधकाम विभागाने इथं ताबडतोब गतिरोधकची पाबळ रोड व इकडं पाबळला जाणार, इकडे पाबळून येणार रस्ता व खेडून जाणार रस्ता या दोन्ही बाजूला ताबडतोब गतिरोधक द्यावे अशी मी ग्रामपंचायत.